संदर्भातले असतील किंवा इतर काय असतील, आणि त्या प्रश्नाबाबतीत सरकार सकारात्मक आहे. आणि माननीय बच्चूभाऊंनी असं कुठेही संकेत दिलेले नाहीत की मी महाविकास आघाडीकडे जाणार आहे म्हणून. त्यांनी काय सांगितलं सकाळी, आपण जे म्हणताय की पूर्वनियोजित भेट त्यांची आणि पवार साहेबांची ठरलेली होती आणि म्हणूनसाठी ते त्यांना भेटायला गेलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की मी सरकारपुढं काही प्रश्न मांडलेले आहेत आणि सरकारबरोबर चर्चा करून ते सोडवण्याचे माझे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं कुठेही ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच काम करतायत आणि मला विश्वास आहे की ते शिंदे साहेबांच्या बरोबरच राहतील.
परमवीर यांची मुलाखत ऐकली आहे का? बरेचसे गौप्यस्फोट के परमवीर सिंग यांची, डी जी पी, त्यांनी बरेचसे गौप्यस्फोट केलेले आहेत.
कोणाची? हां,
ते त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते सत्य आहेत का? तुम्ही तेव्हा महाविकास आघाडीमध्येच होता गृहराज्यमंत्री पदावर.
नाही तर नेमकं परमवीर सिंग काय बोललेत हे काय मी पाहिलेलं नाही, कारण दोन तीन दिवस झाले आम्ही मी सारखा दौऱ्यावरतीच आहे. परंतु त्यांचे जर समजा काय म्हणणं असेल तर त्यांनी जरूर आत्ताचे विद्यमान गृहमंत्र्यांकडे द्यावं, विद्यमान मुख्यमंत्र्यांच्याकडे द्यावं. आम्ही जरूर ते सगळं तपासून घेऊ, कारण एखादा वरिष्ठ I P S दर्जाचा अधिकारी जो मुंबईचा पोलीस आयुक्त राहिलेला आहे तो जर काही भाष्य करत असेल तर त्याची सत्यता पडताळून निश्चित पाहिली जाईल.
सर, काल राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले, सुपाऱ्या फेकल्या.
अजितदादा
पण Sanjay Raut असं म्हणाले की ते ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी असतात, पण ते आंदोलन शिवसेनेचं नव्हतं.
मी याच्यावरती कालच पुण्यामध्ये बोललेलो आहे. आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. लोकशाहीमध्ये कुठलाही पक्ष, कुठल्याही संघटना न्यायिक मार्गानं, सनदशीर मार्गानं, संवेदन मार्गानं आंदोलन करू शकतात. पण एखाद्या नेत्याच्या, आता राज ठाकरे साहेब एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या गाडीवरती काय वस्तू फेकणं, त्यांच्या दौऱ्याला अडथळा निर्माण करणं ही संसदीय मार्गानं करणारे आंदोलनाची पद्धत नाही. आंदोलनं निदर्शनं करा, तुम्ही घोषणाबाजी करा, तुमचं निवेदन द्या, पण अशा पद्धतीनं गाडीवरती काही वस्तू फेकणं वगैरे हे योग्य नाही. अशा आंदोलनाच्या बाबतीत निश्चितच सगळ्यांनी आणि त्याच्या त्याच्यावर निषेध केला पाहिजे.
हेच खरे लोटांगण लोटांगणवीर आहेत, अशी टीका Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केली.
मग आता दिल्लीला कोण तीन दिवस बसले ते काय आहे? आम्ही तरी वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी युती केली होती हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची, जी अडीच वर्ष सत्तेसाठी पदासाठी काही लोकांनी मोडून टाकली होती, ती पुनर्जीवित करण्याचं काम केलं. ह्याला लोटांगण म्हणत नाहीत. पण तीन दिवस झाले दिल्ली दरबारामध्ये तुमचे त्यांचेच लोक सांगतात की आमची चाचपणी सुरू आहे मुख्यमंत्री पदाची. म्हणजे तीन दिवस तुम्ही काय करताय दिल्लीत? रोज कोणाकोणाच्या तुम्ही दरवाजामध्ये जाताय, कोणाचे उंबरठे झिजवताय, याला नेमकं काय म्हणायचं ते सांगावं संजय राऊतांनी. ठीक आहे.
अजित पवार यांना युतीमध्ये घेतल्यानंतर फटका बसलेला आहे असे संघाकडून सांगण्यात आलेले आहे. पण खरंच अजित पवार यांना युतीमध्ये घेतल्यामुळं लोकसभेला झटका बसलाय का महायुती?
या बाबतीत संघाचं काय मत आहे याच्या बाबतीत मी भाष्य करणं योग्य नाही. स्वतंत्र विचारसरणीची ती संघटना आहे, ते त्यांचं मत व्यक्त करू शकतात. महाविकास महायुती म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका एकत्र लढलो, प्रयत्नांची आम्ही पराकाष्ठा केली, परंतु जो फेक नरेटिव्ह हा लोकसभा निवडणुकीमध्ये सेट केला गेला, खोटा प्रचार आमच्याबद्दल केला गेला, खोट्या अफवा आमच्याबद्दल पसरवल्या गेल्या, त्याची बळी म्हणजे त्याच्यामुळं काही प्रमाणामध्ये आमचं मताधिक्य कमी झालं. आणि आपण जर पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी यातलं मताधिक्याचा फरक काढला तर दोन टक्के मतांपेक्षा जास्त फरक नाही. त्यामुळे हे जे भासवलं जाते असं तसं बिलकुल नाही. ती दोन टक्के मतं कशी भरून काढायची याच्या बाबतीत लोकसभा निवडणुका संपल्या संपल्या आम्ही कामाला लागलेलो आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. महायुती विधानसभेच्या निवडणुका पूर्ण ताकदीनं लढेल आणि पूर्ण ताकदीनं बहुमत आम्ही मिळवू. धन्यवाद.
लोक लोकसभेला कांद्यामुळे फटका बसला, मला माफ करा असं अजित पवार म्हणाले.
विधानसभेसाठी
आता विरोधक म्हणतात की विधानसभेत तोंडावर तुम्हाला कांदा आठवला.
कांद्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारची भूमिका नेहमी शेतकऱ्याच्या बाजूची राहिलेली आहे. आपण पाहिलं असेल, वेळोवेळी राज्य सरकारनं केंद्राकडे पाठपुरावा केलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा जे वित्त विभागाचे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की केंद्रानं आता निर्यातबंदी करू नये याच्यासाठी आम्ही केंद्राकडे आग्रह धरणार आहोत. त्यामुळे एवढंच मी सांगेन की महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार हे सर्वच शेतकऱ्यांच्या बाबतीत जसं संवेदनशील आहे, सकारात्मक आहे, तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आम्ही सकारात्मक आहोत. धन्यवाद. चला,
शेवटचा प्रश्न आहे, विधानसभेसाठी शिंदे हो हो विधानसभेसाठी शिंदे गट किती जागा लढवणार आहेत?
अरे कार्यक्रमाला उशीर होतोय. हा निर्णय शिंदे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे आमचे महायुतीचे तीन प्रमुख नेते महाराष्ट्रामधले आहेत. हे तिघही नेते एकत्र बसतील आणि हे तिघं जो फॉर्म्युला ठरवतील त्याप्रमाणे महायुती एकत्र हातात हात घालून बहुमत मिळवण्यासाठी ही निवडणूक जिंकेल. धन्यवाद. चला हो आता बस.
हेमंत भाऊ, हेमंत भाऊ त्या घ्या बाईट.
अजित पवार महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे असं नाना पटोले म्हणाले.
सकल मातंग समाजाचे कार्यकर्ते आहेत.
विरोधकांना सरकारवर टीका करण्याशिवाय दुसरं कुठलंही काम नाही, त्यामुळं ते सतत सरकारवर टीका करत राहतात. त्यांनी त्यांची टीका करावी. त्यांच्या टीकेला आम्हाला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या टीकेला चांगल्या कामानं उत्तर द्या, आम्ही चांगल्या काम करू आणि त्यांच्या टीकेला उत्तर देऊ. धन्यवाद.